मराठीमध्ये अत्यंत महत्वाचा शब्द अलंकाराचा पहिला प्रकार आहे, त्याचं नाव काय? अनुप्रास. कधी होतो बरं हा अलंकार? अनु या शब्दाचा अर्थ होतो एक अक्षर. अनु म्हणजे अक्षर, प्रास म्हणजे पुनरावृत्ती. अनु म्हणजे अक्षर, प्रास म्हणजे पुनरावृत्ती. दिलेल्या कवितेच्या चरणात, दिलेल्या कवितेच्या चरणात जेव्हा एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते आणि या पुनरावृत्तीमुळे एक प्रकारचे नाद माधुर्य निर्माण होते, तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. तू इतकी भारी व्याख्या लक्षात राहू दे. तू म्हण एक अक्षर पुन्हा पुन्हा येते, डबल डबल, एक अक्षर डबल डबल आलं की कोणता अलंकार? अनुप्रास. आपल्या भाषेत बघ आता एक अक्षर डबल कसं येते. उदाहरण नंबर एक, बालिश बहु बायकात बडबडला. उदाहरण काय? बालिश बहु बायकात बडबडला. कशाचं रिपिटेशन आले? ब ब ब ब, बालिश बहु बायकात बडबड. दुसरं उदाहरण, संत म्हणती सप्तपदे सख्य साधूशी घडते. संत म्हणती सप्तपदे सख्य साधूशी घडते. संत म्हणती सप्तपदे सख्य साधूशी. परीक्षेत उदाहरण येणार आहे, तू तू लोड घेऊ नको. तू म्हणशील मी कसं ओळखू? परीक्षेत उदाहरण येते, प्रत्येक शब्दाची सुरुवात स स स, एक अक्षर रिपीट व्हाले का नाही? एक अक्षर, उत्तर काय लिहा? नंबर तीन, मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना. मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना. मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना. कशाचं रिपिटेशन आहे? म म म रिपिटेशन, राईट. चौथं उदाहरण लक्षात राहण्यासाठी, बरोबर आहे का? पहा इकडं, हिमालयाच्या हिमशिखरावर, हिमालयाच्या हिमशिखरावर हेमा मालिनी हसत हसत हिंदडत होती. बरं चांगलं घे. हिमालयाच्या हिमशिखरावर हेमा मालिनी हसत हसत हिंडत होती, असं रिपिटेशन काय झालं? ह ह हच रिपिटेशन. असं कोणतंही उदाहरण दुसरं तोंडी सांगतो आता. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गरीबाच्या गळ्यामध्ये गाजे संताची वाणी. पहिल्या वाक्यात प प प च रिपिटेशन, दुसऱ्या वाक्यात ग ग ग च रिपिटेशन. मान्य का? गरीबाच्या गळ्यामध्ये गाजे संताची वाणी. कोणतंही उदाहरण घेऊ शकतो तो. असं एक अक्षर जेव्हा पुन्हा पुन्हा येते तेव्हा कोणता अलंकार होते? अनुप्रास. दुसरे एक उदाहरण सांगतो आणखी. काटेकोर कायद्यापुढे कोणाचे काही चालत नाही. काटेकोर कायद्यापुढे कोणाचे काही चालत नाही. कशाचं रिपिटेशन आहे? क क क. बस एक अक्षर डबल डबल याले का? हो. मग कोणता अलंकार? अनुप्रास. क्लिअर? इंग्लिशमध्ये याला म्हणतात ॲलिट्रेशन.